तर मित्रांनो, आता मी आहे कोकणामध्ये, महाडमध्ये, आणि अ, मी तुम्हाला एक अनबिलिव्हेबल असं दृश्य दाखवणार आहे आता. जसं आपल्याला माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्चस्व हे सगळीकडे होतं, पण अ, जे दृश्य मी आता तुम्हाला दाखवतोय त्याच्यामध्ये महाराजांच्या चेहऱ्याचं पूर्णपणे आकृती ही पाहायला मिळते. जी समोर पर्वतरांग आहे तिकडे बघा, महाराजांची जिरेटोप, त्याच्यानंतर डोळे, नाक, होठ आणि दाढी, हे सगळं बघा किती हुबेहूब पाहायला मिळतंय. तुमच्यापैकी किती जणांनी इकडे येऊन हा अनुभव घेतलाय हे नक्की मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. पण खरंच अंगावर काटे आणणारं दृश्य हे आज मी अनुभव करतोय इथे. बघा, जबरदस्त आहे की नाही? म्हणजे महाराजांचं वर्चस्व हे निसर्गामध्येही आहे, हे आपण आज समोरून साक्षात बघत आहोत.